धर्म म्हणजे काय हो धर्म म्हणजे आचरणाची पद्धत की राहुल पाटलांचं नाव घेतलं वरपुडकर हो। साहेबांचं नाव घेतलेलं आहे हो। विशाल कदमचं नाव घेतलं आहे बांबळे साहेबांचं हो। नाव घेतलेलं आहे हो। मग मला सांगा ही जी नावं ऐकली ना तुम्ही हिंदूच आहेत ना नमस्कार मतदानाला अवघे दोन दिवस शिल्लक आहेत सर्वत्र कशी गरमागरम चर्चा yes. आहे सर आपल्या काही झालेल्या मुलाखती पाहून काही जनतेचे प्रश्न आपल्याकडे आलेले आहेत ओके okay. त्या प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठीच विशेष म्हणजे त्या प्रश्नाचं विश्लेषण करण्यासाठी आज आपली चर्चा आहे आपल्यासोबत आहेत सामाजिक शैक्षणिक राजकीय क्षेत्रातलं ज्यांचं मोठं ज्ञान आहे आहेत माननीय दिनकर गरुडू सर सर आपलं सहर्ष स्वागत आहे जय जिजाऊ जय शिवराय सर मित्रांनो मागच्या व्हिडिओपेक्षाच किंबहुना त्यापेक्षाही मुलाखत किंवा आमचा आजचा हा व्हिडिओ खूप महत्वाचा होणार आहे कारण प्रश्न तुमचे आहेत चला प्रश्नाचं घेऊया सर yes, येस तर सध्या सोशल मीडियावर मॅसेज टाकल्या जात आहेत धर्माच्या नावाने मत मागल्या जात आहेत मेसेज आला आहे की हिरवा झेंडा पाहिजे की भगवा झेंडा हु, रहीम पाहिजे की राम चर्चाकडे मेसेज येतोय त्याला प्रश्न पडलाय की विकासाचा मुद्दा निवडावा की धर्म तुम्हाला काय वाटतं अतिशय सुंदर प्रश्न आहे सर याचं उत्तर आपल्याला खूप छान प्रकारे देता बा, येईल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या घटनेमध्ये त्या टाकलेली तत्व हो व्यक्ती स्वातंत्र्याचा केलेला बहाल केलेला अधिकार आणि त्यातही धर्म म्हणजे काय हो धर्म म्हणजे आचरणाची पद्धत बरं माणसाला आचरण करण्यासाठी जो शिकवतो तो धर्म तर मग मी थोडंसं आणखी पुढे जाऊन म्हणतो की विकासाच्या रस्त्यावरून इथल्या जनतेला आचरण करण्यासाठी चांगलं जीवन जगण्यासाठी जो मार्गक्रमण करतो जो मार्गदर्शन करतो तो धर्म आणि साहजिक आहे सर की इथली जनता किंवा महाराष्ट्रातील तमाम आपली जनता ही नक्कीच या विकासाच्या मार्गावरून चालत धर्माचं पण आचरण करते म्हणून हा जो काही मुद्दा आहे धर्म पाहिजे का विकास पाहिजे भगवा पाहिजे का हिरवा पाहिजे किंवा आणखी एक आपण बोललेला मुद्दा राम पाहिजे का रहीम पाहिजे अहो आमच्या घटनेमध्ये राम पण आहे आमच्या घटनेमध्ये रहीम पण आहे परंतु लोक आता सरळ सरळ एकच पकडणार तो म्हणजे विकासाचा मुद्दा म्हणजे तुमचं असं म्हणणं आहे प्रतिनिधी तो निवडायचा आहे तो आपल्याला धर्माच्या नाही तर विकासाच्या मुद्द्यावर निवडला नक्कीच विकासाच्या मुद्द्यावरच निवडला पाहिजे हरकीत विकास म्हणजे धर्म आहे येस yes. सर या याला पुढचा प्रश्न करतात okay. की मुस्लिम धर्मगुरु सज्जत नोमाणी यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन दिलेल्या पाठिंब्याकडे म्हणजे महाविकास आघाडीच्या उमेदवारांना दिलेल्या पाठिंब्याकडे अच्छा तुम्ही कसे बघता कारण की हे व्हिडिओ सर्वत्र फिरत आहेत अच्छा म्हणजे याच्यावर काही लोकांचा आक्षेप आहे काय म्हणून आक्षेप घेत आहेत की ओट जिहाद करतायत ते मुस्लिम संघटनाच्या विरुद्ध हिंदू संघटनांनी पुढे आलं पाहिजे किंवा हिंदूंनी एक गठ्ठा मत पुढे वळलं पाहिजे अशातला त्यांचा सूर आहे ओके मुद्दा असा आहे सर की जी आर एस एस प्रचार करते त्यांच्या का ज्या काही जवळच्या विचारधारा असणारे पक्ष त्यांना ते मतदान करण्याचं आवाहन करतात मग थोडक्यात मग त्याच्यामध्ये अनेक संघटना आल्या ज्या की बी जे पीला मतदान करा वगैरे वगैरे त्यांचं आव्हान करतात मग आता मग तो साहजिक मुद्दा हिंदू या मतावर येऊन थांबतो मग मा आता माझा एक प्रश्न आहे की त्यांचे जे फॉलोअर्स असतील <laughs> सज्जाद नोमनेस की काही अनुयायी असतील त्यांनी असं म्हणावं का की हा एक ओढ जिहाद आहे आणि या अधिकाराला तुम्ही जिहाद असं म्हणता मतदानाच्या अधिकाराला हे अतिशय जे काही तथाकथित असतील कोणी तर हे याच्यावर आक्षेप घेण्यासारखा मुद्दा आहे सर कारण हे घटनाबाह्य शब्द आहे आणि त्याचबरोबर मी एक त्यांच्या तोंडून एक शब्द ऐकलेला अर्बन नक्षलिस्ट वगैरे वगैरे अतिशय चुकीच्या गोष्टी आहेत घटनाबाह्य शब्द वापरताना लोक याच्यावर आक्षेप का घेत नाहीत म्हणजे तुम्हाला म्हणायचे सर की प्रत्येकाला आपला आपला अधिकार आहे नक्कीच विचारश्रेणीकडे जायचा बरोबर कोणाला पाठिंबा द्यायचा कोणाला पाठिंबा द्यायचा ते काला अधिकार आहे मुस्लिम धर्मगुरु सज्जत नोमानी यांनी महाविकास आघाडीला पाठिंबा दिला त्या ज्याला ज्याची विचारसरणी पटते ना सर आता मी माझी आणि तुमची पण विचारसरणी वेगळी असू शकते ना सर आणखी एक मुद्दा सांगायचा मला सर सज्जाद नोमांनी मुस्लिमांचे धर्मगुरु, धर्मगुरु। त्यांनी जे आव्हान केलेलं आहे महाविकास आघाडीच्या काही उमेदवारांना मतदान करण्याचं डायरेक्ट म्हणजे सरळ सरळ नावं घेऊन त्यांनी पाठिंबा दर्शन आहेत जसं की इथे राहुल पाटलांचं नाव घेतलं वरपुडकर हो। साहेबांचं नाव घेतलेलं आहे विशाल कदमचं नाव घेतलं आहे बांबळे साहेबांचं नाव घेतलेलं आहे मग मला सांगा ही जी नावं ऐकली ना तुम्ही हे हिंदूच आहेत ना मग त्यांनी हिंदूला मतदान करायला सांगितलं ना सर त्यांनी कुठल्या एम आय एमच्या उमेदवाराला किंवा एखाद्या मुस्लिम बांधवाचं नाव घेऊन मतदान करायला सांगितलं का मग इथे कशाचा जिहाद आला हो सर अवे हे आमच्या सामान्य लोकांना हे कळत नाही ते वाचत नाहीत म्हणून अशा अपप्रचाराला ते बळी पडतात या अशा अपप्रचारामध्ये ते अडकतात हे असं नाही व्हायला पाहिजे आणि याच्यातून आपल्याला पुढं एकच मुद्दा निघतो की जनता आता सुज्ञ झालेली आहे जनता फक्त आणि फक्त विकास म्हणजे प्रगतीकडे नेणारं बघणार आहे आदोगतीकडे नेणारे जे काय बुरसटलेले जुने विचार याच्याकडे लोक आता जाणार सर प्रश्नाकडे जात असताना परभणी जिंतूर गंगाखेड पाथरी हु, या चारही विधानसभेत प्रचार जोरदार चालू आहे हो नक्कीच सर असं ऐकण्यात येते की लक्ष्मी अस्त्र सोडण्यात येणार आहे असं ऐकण्यात आलेले चर्चेमध्ये अच्छा म्हणजे तुमचं म्हणणं लोकांमध्ये चर्चा मध्ये चर्चा आहे की अच्छा लक्ष्मी अस्त्राचा वापर होईल या लक्ष्मी अस्त्राचा वापर मतदारांवर होईल का आणि मतदार भुरळ पडून त्यांना मतदान करतील की विकासाचे मुद्दे पाहतील अप्रतिम प्रश्न आहे सुंदर सर एक लक्षात घ्या माझं एक मत आहे सर की इथल्या जनतेवर तुम्ही लक्ष्मीस्त्र सोडा का ब्रह्मास्त्र सोडा ब्रह्मास्त्र सोडा जनतेवर कुठलाही परिणाम होत नाही ना कारण प्रचारातून प्रबोधनातून जनता एवढी सुज्ञ झाली ना सर मग ते हे मुद्दे गोन आहेत सर लक्ष्मी या याचा लोकांवर काही फरक पडत नाही मला वाटतं ते मिळणारे पैसे किती दिवस टिकणार आहेत असं जनता विचार करत असणार काय करता आपलं म्हणजे काय होतं त्याचं किती दिवस जातं आपल्या त्याच्यामध्ये म्हणून या गोष्टीकडे तर आपण चक्क दुर्लक्ष करायला पाहिजे आणि माझं एवढं मोठं तुम्हाला मतदार राजा येतो तुम्ही मतदार राजा राजा आहेत तुम्ही दान करणार आहेत लोकांना आपण पाहिलं काल एका वक्त्याकडून असंच वाक्याला की बाबा तुम्ही राजे हां आम्ही तुमच्याकडे मतदान मागतोय तुम्ही राजेत आणि एवढं मोठा अधिकार दिले असताना हे मुद्दे गवन आहेत मुद्दे लोक एवढे आहेत सर मी आता परत एकदा त्या मुद्द्यावर येतो मतदान करताना इथला सुज्ञ मतदार काय विचार करतो सर की माझ्या येणाऱ्या माझ्या मुलाबाळांना शैक्षणिक सुविधा कोण देणार आहे हो माझ्या या माझ्या जिल्ह्याला माझ्या भागाला माझ्या विधानसभेतील भागाला प्रगतीकडे कोण घेऊन जाणार आहे विकास कोण करणार आहे कोण इथले आरोग्याचे प्रश्न सोडवणार आहे शैक्षणिक गोष्टींमध्ये कोण रुची घेणार आहे आणि माझ्या येणाऱ्या माझं जे माझे जे मुलंबाळ आहेत माझे वंशज आहेत पुढे येणारे यांच्या येणाऱ्या भवितव्याचा काय विचार आहे याच्या काय या आरक्षणाचा मुद्दा यांचा प्रश्न कोण सॉल्व्ह करणार आहे या गोष्टीचा मतदार विचार करतो आणि बरोबर तो विचार करून मतदान जेव्हा तिथे जातो ना सर बटन दाबायला तो शुद्धपणे मतदान करतो म्हणून तुम्ही विचारलेला किंवा लोकांमधून आलेला हा जो प्रश्न आहे लक्ष्मी असे बाद काही परिणाम होणार नाही आणि मला तर वाटते सर तर नव्वद टक्के अस लोक ह्या लक्ष्मी असताकडे पाहत सुद्धा नाही लोकशाहीची खूप मोठी ताकद आहे की जे काही लोकांना ते लोक भरवायचा प्रयत्न करतात ते किंचित लोक असतील असतील लोक आहेत आणि याचा काही लोकांवर परिणाम होत नाही ना। ना। आपली लोकशाही श्रेष्ठ आहे महान आहे महान आहे सर शेवटच्या प्रश्नाकडे जात असताना खूप महत्वाचा प्रश्न अच्छा असं की प्रचार माध्यमांवर जस की या सोशल मीडियावर एक रंगवण्याचा प्रयत्न जात आहे आपण त्याकडे थोडं बघितलं तर नक्की तुम्हाला लक्षात आलं असेल अच्छा की ओबीसी बांधवांची मत ओके ही महाविकास आघाडीला कमी आणि महायुतीला जास्त पडणार आहेत असा चित्र रंगवण्याचा प्रयत्न होत आहे म्हणजे माध्यमांवर माध्यमांवर बरं तुमचं याकडे तुम्ही कसं बघता तुमचं काय मत आहे जेव्हा आपण विधानसभेच्या या आपल्या क्षेत्रामध्ये फिरत असताना आपण जेव्हा धांडोळा घेतो ना सर ही लोकांमध्ये अजिबात चर्चा नाही सर माझा स्पष्ट आरोप आहे की ही जी काही माध्यम आहेत ही माध्यम मुद्दाम हा चित्र रंगवण्याचा प्रयत्न करतात आणि जरांगी पाटलांनी पण याच्या मा मागच्या एका मुलाखतीमध्ये स्पष्टीकरण दिलं आहे की पत्रकारांनी असाच प्रश्न विचारला होता बर तर जरांगी पाटील पण म्हणतात की तुम्हाला ग्रामीण भागातला अभ्यासच नाही अहो ग्रामीण भागामध्ये आमच्या ओबीसी बांधवांचं इथल्या मराठा बांधवांचं इतर असणाऱ्या मुस्लिम बांधवांचं पकड जातीतील बांधवांचं एकमेकांमध्ये आमचे असे कामे रूप असतात एकमेकांना आम्हाला अशी मदत लागते म्हणून हा वाद अजिबात होणार नाही आणि पुढचा एक मुद्दा मला तुम्हाला विशेष करून सांगायचं सर बघा तुम्ही निरीक्षण केलं असेल नसेल मला माहिती नाही परंतु ओबीसी असं म्हणतात म्हणजे ते प्राध्यापक लक्ष्मणराव हके हे भगवान गडावरती गेले होते पंकजा दसऱ्या मेळाव्यामध्ये कदाचित वाघमारे बी तिथे असतील त्यांच्यासोबत आणि आता तोच मुद्दा पुढे घेऊन मी जर आलो तर मी काल तुमच्या माझ्या वा वाचण्यात आला आलं असेल की ज्या याच्यावर भगवान गडावर लक्ष्मण हाके होते लक्ष्मण हाके येणार आहेत असे त्यांचे पोस्टर्स पाहिले मग हा की मला वाटतं लक्ष्मण हाके आले नसतील पण जे भगवान वाघमारे तिथे ते दिसले त्यांचे सहकारी त्यांच्या विचाराचे भी। सहकारी पण मला मला एक मुद्दा असा म्हणायचा सर याच्यामधून पुढे स्टेजवर होते जिंतूरचे जे वंचितचे उमेदवार आहेत नागरे यांच्या स्टेजवर होते त्यांच्या स्टेजवर लक्ष्मण हाके यांचा फोटो पण आहे मग आता इथं थोडासा माझा वैचारिक गोंधळ व्हायला आहे तर बोबीसी बांधवांचा तर व्हायलाच पाहिजे सर का की बाबा तुम्ही तिथे आहात भगवान गडावर पंकजाताईंच्या सभेला आणि तेच तुम्ही आज जिंतूरमध्ये हो। ज्या पंकजा ताईंच अतिशय शक्य आहे इथे हो त्या सभेमध्ये तुम्ही नागरीच्या सभेला आहे मग ओबीसी बांधव आमचा एवढा दुधखोळा आहे का आमच्या ओबीसी बांधवाला हे कळत नाही का की ओबीसी बांधव आता शून्य आहे की त्याला कळालं की बाबा नेमकं आपल्या समाजाचे नेतृत्व करणारे हे जे मोरके म्हणणारे लोक जर असं राजकारण करत असतील चुकीचं तर मग ओबीसी बांधव आता शून्य झाला त्यांना कळून चुकलं की हे चुकीचं आहे की याला मतदान करा त्याला मतदान करा आपलं जो उमेदवार चांगला आहे जो उमेदवार ज्याला पटतो त्या उमेदवाराकडं सगळीकडं ओबीसी बांधव मतदान करणार आहे जसा मराठा पण करणार आहे विकासाच्या मुद्दे विकासाच्या मुद्द्यावर आणि विका जो उमेदवार आपल्याला चांगला वाटला जो मुद्दा आपल्या विकासाचे मुद्दे मांडेल त्याला आपण नक्कीच मतदान करणार आहे आणि म्हणजे कोणत्याहीच पक्षाने किंवा कोणत्याच आघाडीने Yes. माहिती असो महाविकास आघाडी असो किंवा वंचित असो तर कोणाही समजू नये की हे आमचं मतदान बांधील म्हणून बांधील म्हणून आज अत्यंत झालेली आहे मला म्हणायचं सुज्ञ झालेली आहे आणि लोकसभेमध्ये याच्यामध्ये बऱ्याच लोकांना ह्या गोष्टी करून चुकलेल्या सर जाताना तुम्ही आपल्या प्रेक्षकांना जनतेला काय आव्हान करू इच्छिताल माझं तमाम आपल्या विधानसभेतील असेल किंवा तमाम संबंध महाराष्ट्रपद असलेल्या आमच्या जनतेला मतदार राजांना विनंती आहे की आपण पूर्णतः ताकदीनं पूर्ण ताकदीनं मतदान करा कारण लोकशाहीला बळकटी आणायची असेल तर आपल्याला मतदान करावंच लागेल आणि विषय असा आहे की आता राहिलेल्या दोन दिवसांमध्ये कुठल्याही प्रकारचा धार्मिक तेढ वितंडवाद हो जातीवाद हो हां या अधोगतीकडे नेणाऱ्या गोष्टीकडे आपण नाही जायला पाहिजे तर आपण आता इथून पुढे जो उमेदवार किंवा जी विचारधारा आम्हाला विकासाकडे घेऊन जाणार आहे आमच्या मुलांच्या शैक्षणिक हक्क आम्हाला प्रदान करणारे आमच्या मुलांना आरोग्याच्या सुविधा देणारे आमच्या मुलांना शैक्षणिक सुविधा देणारे अशा उमेदवाराला आपण सुद्धापणे मतदान करावं आणि आपला मतदानाचा हक्क गाजवावा धन्यवाद सर विशेष म्हणजे कोणत्याही प्रलोभनाला न बळी पडता येणाऱ्या वीस तारखेला आपली अनेक कामे बाजूला सारून नक्की मतदान केंद्रावर आपल्याला आहे आणि आपल्या मतदानाचा हक्क बजावायचा आहे लोकशाहीला बळकटी करायची आहे एवढीच विनंती करतोय धन्यवाद